हॅलो फ्रेंड्स, मी मनाली स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा एका नव्या कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवारची सकाळ. सकाळ म्हणजे नेहमीचीच धावपळीची घरकामाची उत्साही सुरुवात असते. तर त्याचबरोबर मी आरूचा टिफिन बनवायला घेतला आहे आणि टिफिनमध्ये ठरवलं की आज चण्याच्या डाळीची भाजी करूया, कारण थंडीचे दिवस आहे, थंडी वाढायला लागली आहे. त्यामुळे शरीरात जसं गरम पदार्थ आपण खाऊ त्याप्रमाणे आपल्यालाही छान राहतं आणि थंडी जास्त वाजत नाही. मग त्यामुळे चण्याची डाळ भिजायला घातली होती आणि त्याची मस्तपैकी आता भाजी करून घेते मी आणि त्यातली चण्याची डाळ थोडीशी मिक्सरला वाटून घेते, कारण कसे ना चण्याची डाळ थोडी कोरडी होते, त्यामुळे थोडीशी ती डाळ वाटून टाकली की मस्तपैकी पेस्ट त्याच्यात छान तयार होते, थोडंसं ग्रेव्ही तयार होते आणि चपातीबरोबर खायला कोरडं कोरडं लागत नाही. तर एका साईडला ही भाजी तयार झालेली आहे आणि दुसरीकडे मी घेतल्या चपात्या करायला. तिथपर्यंत आरूबाई आमची मस्तपैकी आंघोळ करून कपडे वगैरे घालून वाट बघत बसते माझी, तर तुझा तू आवर आणि येऊन माझे केस विंचर. आता हे आवरते आणि मग जाते तिची केस विंचरायला. तर ती पहिल्यापासूनच तिची सवय आहे आंघोळ वगैरे करून माझी वाट बघणे. आणि त्याच्यानंतर मग मी तिची अशी मस्तपैकी केस बांधून घेते, तिला नाश्ता वगैरे देते. सध्या काही दिवस झाले तिने नाश्ता करायचा बंद करून दिले, पण पहिली ती चांगला नाश्ता वगैरे करून मगच घरातून निघायची. तर आता काही ती नाश्ता करत नाही, मग तेच थोडंफार काही ड्रायफ्रुट्स वगैरे मी तिला देते, म्हणजे खजूर देते, काजू वगैरे असं तिला देते, म्हणजे जेणेकरून थोडंफार तरी हेल्दी तिला पोटामध्ये काही गोष्टी जातील. कारण तिचा फर्स्ट लंच टाईम असतो सकाळी 10 वाजता, म्हटलं तिथपर्यंत थोडा तरी पोटाला आधार भेटावा म्हणून ॲटलिस्ट ड्रायफ्रूट तरी ते खाऊन जावं. मग त्याच्यानंतर मला आणि आबांना जायचं होतं बाहेर, त्यामुळे मी घेतलं माझी स्वतःची तयारी करायला. जसं आरूला पाठवलं तसंच मी घेतलं माझी स्वतःची आंघोळ वगैरे करायला घेतलं. घरी जाव आली होती, मग तिला सांगितलं जरा उपमा वगैरे करून ठेव, नाश्त्याची तयारी कर, आणि तिथपर्यंत मी माझी आंघोळ वगैरे आटपून घेतली. आंघोळ आटपली आणि त्याच्यानंतर घेतली पूजा करायला. म्हटलं पहिलं पूजा करूया. पूजेमुळे काय होतं, घरात एक मस्तपैकी शांत सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरातून बाहेर पडताना आपण जेव्हाही देवासमोर एकदम भक्तिभावाने मनाने एखादी गोष्ट मागतो ना, ती नक्कीच पूर्ण होऊन जाते. तर इथे असं छानशी पूजा केली आणि पूजा करते ना करते इथपर्यंत माझी माऊ तर उठलीच होती. मम्मी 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 करत मग तिला मस्तपैकी माझ्याबरोबर नाश्ता वगैरे भरवला, चपाती भाजी भरवली आणि तिला सांगितलं मी बाबांना.
शिवाजी महाराज
तर हे बघा आम्ही निघालो आहे आणि खूप वर्षांनी मी ह्या अशा गर्दीच्या टायमिंगला घरातून बाहेर निघाले होते आणि शेवटी येऊन पोचलो आम्ही नायर हॉस्पिटलला काहीतरी 11:30 वाजेपर्यंत. आणि मग डॉक्टरला वगैरे दाखवून आम्हाला निघायला 2 वाजून गेले. तर आबांना त्रास खूप जास्त होत होता म्हणून आम्ही दाखवायला गेलो होतो की जेणेकरून ऑपरेशनची डेट ते लवकर घेतील. पण कसलं काय, गव्हर्नमेंट हॉस्पिटल म्हटल्यावर ते त्यांच्याच रूल रेग्युलेशननुसार चालणार. त्यामुळे त्यांनी पुन्हा मंगळवारी बोलवलं की मंगळवारी तुम्ही या आणि मग तेव्हा नंतर बघूया म्हणून. मग असं त्यांचं ते सगळं ऐकून आम्ही निघालो परतीच्या वाटेला.
आणि म्हटलं की आता बघूया, आता घरी जाऊन मग हे आणि भाऊ दोघं मिळून डिसाईड करतील आता पुढे काय काय करायचं ते. तर अशा प्रकारे आम्ही आता डॉक्टरकडून तर निघालोय, आता घरी चाललोय. आता घरी जाई जाईपर्यंत तरी आम्हाला संध्याकाळ होऊन जाईल. आणि हे आहे भायखळा स्टेशन. तर आम्ही मुंबई सेंट्रलला न जाता डिरेक्टली भायखळाला येतो टॅक्सी करून आणि तिकडून आपल्याला एकच रूट पडतो कल्याणला यायला, मग त्यामुळे ते बरं पडतं आम्हाला, म्हणून आम्ही दरवेळेला भायखळाला. तर इकडे आले मी घरी, संध्याकाळचे 5 वाजून गेले होते. संपदानेही मुलांना खूप छान सांभाळलं होतं, दोघी मुलींना. आणि त्यामुळे कसं होतं ना, आपल्या घरातलं कोणी असलं की आपण निश्चिंत बाहेर राहू शकतो. त्यामुळे आपल्या कुटुंबाचा तो आधार खूप महत्त्वाचा असतो जो आपल्याला भेटतो ते. आणि त्यानंतर तिलाही घरी DevPooja करायची होती, गुरुवारचा घट मांडायचा होता, त्यामुळे ती घरी निघून गेली. आणि माझं इकडे चालू होतं पाणी भरायचं काम. आणि माऊ येऊन माझ्याबरोबर गप्पा मारत होते, तू काय करते, तुझं काय चाललंय, मी पण पाणी भरू का, असं माऊचं आमच्या मध्ये मध्ये येऊन चालूच असतं काही ना काही.
हवा पाहिजे मला.
ओवा खाणार? हा घे घे, वाटी घे, देते. ओवा खाणार ना?
थोडंसं दे मला थोडंसं.
हा
कोणतं फुल आहे हे? कोणतं फुल आहे?
अष्टर.
अष्टर. थोडं खायचं मला.
मग बस झाला, तेवढाच खायचा, जास्त नाही खायचा.
ओवा. मम्मा, याच्या पाठी काटे लागले.
जास्त देऊ? हा धर, हे घे. बघ दिला अजून पूर्ण संप. Welcome, bye.
Bye.
बसून खा तिथे चेअरवर, सांडू नको खाली. तर आता पाणी वगैरे सगळं भरून झालं होतं आणि जेवण तर होतंच. चपाती भाजी पण होती सकाळची, डाळ भातही होतं, थोडासा भात लावायचा होता तो लावून घेतला मी. आणि त्याच्यानंतर घेतले हे मस्तपैकी गुलाबजाम करायला. तर हे पॅकेट आहे ना ह्यांनी आणलं होतं, खूप दिवस झाले आणून. आणि आरूचं चालू होतं, तू कधी बनवणार गं गुलाबजाम, पप्पाने नुसतं पॅकेट आणून ठेवलंय, तू बनवतच नाही, बनव ना बनव ना. तर म्हटलं बनवूया. आणि मग निमित्त भेटलं ते म्हणजे मला भेटलं होतं कॉन्टेंट मॉनिटायझेशन फेसबुकचं. आणि मग ते कॉन्टेंट मॉनिटायझेशन भेटल्यामुळे आज मी हे गुलाबजाम बनवले, स्वामींना दाखवले, त्यानंतर आईंच्या फोटोसमोर ठेवलं आणि त्या दोघांचेही आशीर्वाद घेऊन मग मुलींनाही खायला दिले. तर बघा तुम्ही मुलींची प्रतिक्रिया. <laughs> कसं आहे? छान छान झाला, मस्त आला, आवडला? आता जमतोय काय खायला? झालाय ना गोड? मस्त. <laughs> खाल्लं तरी काय तू? दर गोड म्हटलं की नाचायचं. हा, डाळ भात भरू का? ऐ, डाळ भात भरू?
नको झालं.
नको डाळ भात.
मी हे खाते.
हा, काय आहे ते माऊ? काय आहे ते? हा, गुलाब गुलाबजाम. सो फायनली झालेत गुलाबजाम आणि माऊनी, आरुनी, आबांनी तिघांनी पण खाल्लेत. आता जेवतो आणि माझा व्लॉग मी इथेच एंड करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. माऊ, तू हे काय आणलंय? हा,
बघ चांगलं.
<laughs> दाखव तुझा लॉलीपॉप.
हे घे लॉलीपॉप.
लसूण आहे, <laughs> लसूणचा लॉलीपॉप. वेडू माऊ. बाय बोल, बाय बाय बोल.
दे ना. बाय. बाय.